नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या या सुंदर व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि शुभ गुरुवार. तर आज गुरुवार आहे आणि दहा एप्रिलला स्वामी समर्थांचा प्रकट दिन आहे. आपल्याला एकवीस तारखेपासून म्हणजेच आज गुरुवारपासून आपल्याला स्वामींच्या होतील त्या सेवा ह्या करायच्या आहे. ज्यांना अजिबात टायमिंग नाही त्यांनी पाच मिनिटाच्या सेवा देखील करायच्या आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्यांना मूल बाळ नाही किंवा ज्यांना मूल बाळ हवं आहे, ज्यांना मुलगा हवा आहे त्या सर्वांनी आजचा व्हिडिओ हा संपूर्ण बघायचा आहे. बघा, ज्यांना गर्भपात होतो, ज्यांचं अबॉर्शन होतं, ज्यांना राहत नाही अशा सर्वांसाठी आजचा हा व्हिडिओ आहे. तर आपल्याला या स्वामी समर्थांच्या प्रकट दिनापर्यंत तुम्हाला आजपासनं एकवीस मार्चपासनं तुम्हाला गुरुचरित्रामधील हे दोन अध्याय तुम्हाला दररोज वाचायचे आहे. ज्यांना मूलबाळ होत नाही, खूप वर्ष झाले लग्नाला, सात आठ वर्ष लग्नाला होऊन गेलेत. बघा, मूलबाळ न होणं म्हणजे हे एक पितृदोषाचं देखील कारण लक्षण असतं. तर आपल्याला हा पितृदोष कमी करण्यासाठी काही सेवा करायची आहे आणि स्वामींच्या ह्या अतिशय प्रभावी अशा सेवा आहेत. या सेवा तुम्ही ह्या प्रकट दिनापर्यंत करू शकतात किंवा तुम्हाला मूळ बाल होण्यासाठी किंवा होत नाही तोपर्यंत किंवा तुम्हाला राहत नाही तोपर्यंत तुम्ही ह्या सेवा करू शकतात. आता ज्या प्रेग्नेंट महिला आहे त्यांना त्यांच्या गर्भासाठी किंवा बाळाच्या आरोग्यासाठी किंवा बाळ सुदृढ जन्माला यावं यासाठी जर का स्वामी समर्थांच्या प्रकट दिनापर्यंत सेवा करायच्या असतील तर बघा, त्यांनी जास्त सेवा करत बसू नका, कारण त्यामध्ये देखील तुमची एनर्जी जाणार आहे, टायमिंग जाणार आहे किंवा तुम्हाला त्रास होऊ शकतो. जास्त बसल्यामुळे किंवा वाचल्यामुळे त्रास होऊ शकतो. तर बघा, ज्यांना त्रास होत असेल त्यांनी फक्त दररोज नामस्मरण करा, श्री स्वामी समर्थ या मंत्राचं नामस्मरण करा. अगदी पाच मिनिटाची सेवा जी असेल ती तुम्ही करू शकतात. तुम्ही अकरा वेळा तारक मंत्र म्हणू शकतात किंवा अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकतात. बघा, अशा प्रेग्नेंट महिलांनी जास्त वेळ स्वामींपुढे बसण्याची किंवा सेवा करण्याची गरज नाही. तुम्ही फक्त स्वामींना विनंती करा, प्रार्थना करा आणि अगदी छोट्यातली छोटी सेवा केली तरी चालणार आहे. ज्यांना मूलबाळ अजिबात होत नाही किंवा गर्भ राहत नाही त्यांनी आवर्जून ह्या सेवा करायच्या आहे. त्यांना फक्त गुरुचरित्र या ग्रंथातील हे दोन अध्याय रोज वाचायचे आहे. जास्त नियम पाळण्याची तुम्हाला गरज नाहीये. जसं आपण गुरुचरित्र पारायण करतो त्यावेळेस खूप नियम पाळतो, तर तुम्हाला हे अध्याय वाचण्यासाठी जास्तीचे नियम पाळण्याची गरज नाहीये.
तुम्हाला फक्त परान्न वर्ज्य करायचं आहे आणि तुम्हाला नॉनव्हेज तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायचं नाही आहे, नॉनव्हेज तुम्हाला खायचं नाही आहे, बाकी कुठलेही नियम तुम्हाला पाळण्याची गरज नाही आहे. तर बघा, तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथामधील अठरावा अध्याय वाचायचा आहे. बघा, तुमच्या घरामध्ये जर का सारखे वाद होत असतील, नवरा बायकोचं पटत नसेल, नोकरीमध्ये यश मिळत नसेल, संपत्तीमध्ये वाढ होत नसेल, या कोणत्याही कारणासाठी तुम्ही गुरुचरित्रामधील अठरावा अध्याय हा वाचायचा आहे. त्याचप्रमाणे संतान प्राप्तीसाठी जे निपुत्रिक आहे, ज्यांना पुत्र किंवा मूल किंवा मुलगी त्यांना कुठलंही अपत्य नाही, अशांनी एकोणचाळीसावा अध्याय वाचन करायचा आहे. गुरुचरित्रातील अठरावा अध्याय आणि गुरुचरित्रातील तुम्हाला एकोणचाळीसावा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे. तुम्ही एकवीस दिवस ही सेवा करू शकतात, तुम्ही संकल्प करून देखील ही सेवा करू शकतात. तुम्ही आज संकल्प करा की मी ही सेवा एकवीस दिवसासाठी करत आहे किंवा ही सेवा मी स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत करत आहे. तुम्ही संकल्प करून सेवा करू शकतात किंवा संकल्प जरी नाही केला तुम्ही फक्त स्वामींना मुजरा करा, स्वामींना प्रार्थना करा की मी ही सेवा ह्या ह्या गोष्टीसाठी करत आहे, माझी ही इच्छा पूर्ण करा. तुम्ही फक्त स्वामींना प्रार्थना जरी केली आणि सेवा सुरू केली तरी चालणार आहे. बघा, स्वामी समर्थ महाराज ही आपली तुटकी मुटकी सेवा सुद्धा ही स्वीकारत असतात. तुम्ही संकल्प नाही जरी केला, फक्त स्वामींना सांगितलं आणि तुमची रोजची सेवा ही रोज तुम्ही नित्य नियमाने करा. जर का तुम्हाला मध्ये मासिक धर्म आला तर तेवढे दिवस स्किप करा, त्यानंतर पुन्हा तुम्ही ही सेवा करायला चालू करा. त्याचबरोबर तुम्ही एकवीस दिवस झाल्यानंतर देखील ही सेवा तुम्ही कंटिन्यू तुम्ही करू शकतात. जोपर्यंत तुम्हाला मूल बाळ होत नाही किंवा तुम्हाला गर्भधारणा होत नाही, तुम्ही प्रेग्नेंट राहत नाही, तोपर्यंत तुम्ही ही सेवा कंटिन्यू करू शकतात. त्यानंतर देखील तुम्ही प्रेग्नेंट राहिल्यानंतर देखील तुम्ही तुमचा गर्भ चांगला वाढावा, तुमचं अबॉर्शन होऊ नये यासाठी देखील तुम्ही ही सेवा कंटिन्यू करू शकतात. फक्त तुम्हाला दोन अध्याय वाचायचे आहे, अगदी दहा ते पंधरा मिनिटं तुम्हाला लागणार आहे. तुम्ही सकाळी तुमची देवपूजा झाल्यानंतर हे दोन अध्याय तुम्ही वाचा. वाचायला बसण्याच्या अगोदर एक बसायला आसन घ्या, कपाळाला हळदी कुंकू लावा, स्वामींना मुजरा करा, दत्त महाराजांना विनंती करा, प्रार्थना करा आणि त्यानंतर अगरबत्ती लावून धूप दीप लावून तुम्ही ह्या सेवा करायच्या आहे. अगदी पंधरा मिनिटं तुम्हाला लागणार आहे, परंतु तुम्ही ही सेवा नित्य नियमाने कंटिन्यू करत राहा आणि पूर्ण विश्वासाने, पूर्ण श्रद्धेने सेवा करा की मी ही सेवा करते आहे, माझी ही इच्छा पूर्ण होणार आहे, माझी ही पूर्ण इच्छा होत आहे किंवा माझी ही पूर्ण इच्छा होणार आहेच, असा दृढ निश्चय करून, असा दृढ आत्मविश्वास ठेवून तुम्ही ही सेवा करा. बघा, नक्कीच तुमची ही सेवा फलित जाणार आहे, नक्कीच तुमची इच्छा स्वामी समर्थ महाराज ही पूर्ण करणार आहे. बघा, जर का आपल्याला मूलबाळ होत नसेल किंवा मूलबाळ राहतं पण अबॉर्शन होत असेल तर ही कुठेतरी आपल्याला पितृदोषाची लक्षणं आहे. पितृदोष असेल तर बघा आपल्याला संतान प्राप्ती होत नाही किंवा संतान सुख मिळत नाही किंवा संतान असेल तर बघा ते खूप आपल्याला त्रास देत असतं. तर ह्या सर्व गोष्टींसाठी तुम्ही गुरुचरित्रातील अठरावा अध्याय आणि एकोणचाळीसावा अध्याय तुम्ही दररोज पठण करा. बघा तुमची नक्कीच इच्छा पूर्ण होईल. स्वामी आई तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. स्वामींवर विश्वास ठेवा, स्वामींवर श्रद्धा ठेवा आणि पूर्ण श्रद्धेने तुम्ही ही सेवा करा. स्वामी महाराज नक्कीच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. योग्य वेळ आल्यावर स्वामी महाराज आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. आपले हे पितृदोष कमी होण्यासाठी, पितृदोषाचे प्रारब्ध कमी होण्यासाठी आपल्याला ह्या सेवा करणं गरजेचं आहे. तुम्ही जर का ह्या सेवा कमी केला तर तुमचे हे दोष कमी होतील, पितृदोष कमी होतील आणि तुम्ही तुम्हाला हे सुख नक्की शंभर टक्के आपले स्वामी महाराज, स्वामी आई तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या व्हिडिओचा, या माहितीचा उपयोग होईल. त्यांना जर का या माहितीचा उपयोग झाला तर नक्कीच तुम्हाला स्वामी महाराज याचं देखील फळ देतील. आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ माऊली, स्वामी समर्थ आई नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.